आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Bizyland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
मानवी जीवनात, समाजात स्वास्थ्य व आनंद नांदावा, नवीन पिढीला हा सांस्कृतिक वारसा समजावा म्हणून ही मालिका सादर करीत आहोत. याद्वारे कुठल्याही अंधश्रद्धेचे अथवा अनिष्ट प्रथेचे आम्ही समर्थन करत नसून कुणाच्याही भावना दुखावण्याचा आमचा हेतू नाही. स्वामिनी साड्यांची महाराणी.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
तूच स्वामिनी खरोखरी, तूच स्वामिनी खरोखरी, वर्णू किती तुझ परोपरी, वर्णू किती तुझ परोपरी, तू शतरूपा शुभंकरी, तू शतरूपा शुभंकरी.
खरं सांगू का, ह रा पाटील म्हणून कोणी देवीचे भक्त आहेत पहा, त्यांनी सांगितलेली एकविरेची कथा मी पूर्वी ऐकली होती. ती मला फार आवडते.
बरोबर आहे. मी ती वाचली आहे पुस्तकात. मला वाटतं 20 एक वर्ष झाली असतील ती पुस्तक वाचल्याला, पण अजून माझ्या लक्षात आहे ती महादेव आणि पार्वतीची गोष्ट, बरोबर ना?
होय होय. परत एकदा सांगूयात का आपण ती इथे?
700-800 वर्षापूर्वीची घडलेली, मुंबई शहरात घडलेली.
पण त्यावेळी मुंबई शहर नव्हतं, माणसांची प्रचंड गर्दी तर अजिबात नव्हती.
हो ना, समुद्राकाठची लहानशी वस्ती होती मुंबापुरीची. मुंबादेवी ही तिथली ग्रामदेवी होती. तिच्या भोवती गाव वसलेलं, लहान सहान बेटांचं गाव. गावचे रहिवासी म्हणजे बहुतेक करून कोळी, थोडेफार इतरही, पण गावचा राजा देखील कोळी, फार मोठा पराक्रमी राजा.
त्या राजाच्या राज्यात सगळी प्रजा आनंदानं नांदत होती. नारळी पोफळीची झाडं होती, भरपूर मासळी घरात येत होती, माणसं सुखासमाधानात होती. महादेव आणि गिरिजेचं जोडपं हे त्यातलंच एक सुखी जोडपं होतं. 15-16 वर्षाची गिरिजा आणि विशीतला महादेव, दोघांचं एकमेकांवर फार प्रेम. एक दिवस काय झालं?
एक दिवस महादेव निघाला नेहमीप्रमाणे मासे धरायला.
ऐकलं का?
काय ग?
आज उद्या जरा जास्त मासे मिळाले तर बघा.
जास्त का ग?
विसरलात हो ना? लक्षात नाही? आठवून बघा जरा.
बर, तू म्हणतेस तर आठवून बघतो, पण नाही लक्षात येते.
लग्नाचा वाढदिवस आलाय 4 दिवसांवर. खरेदीसाठी 4 पैसे जवळ हवेत की नको?
अरे हो, खरंच की अगदी अगदी विसरलो मी. काय काळजी करू नको, होडीभर मासे आणतो बघ आज.
पुरे, उगी सुखाचा जीव दुखात घालू नका त्या पायी. तुम्हाला एक म्हणजे एकच नाद लागतो आणि माझा जीव मात्र उडून जातो. हसता काय? खरंच.
बर बर बर, निघू मी?
हो, पण सांगितलेलं लक्षात ठेवा. जीव सांभाळून काम करा आणि फार आत जाऊ नका.
महादेवानं गिरिजेचा निरोप घेतला आणि तो जाळी उचलून होडीकडे गेला. त्याची सोबती त्याची वाटच पाहत होते. सगळ्यांनी आपापल्या होड्या पाण्यात लोटल्या आणि ते पाण्याच्या पोटात शिरले. समुद्र त्यांना नवा नव्हता. लाटांवर स्वार व्हायचं आणि माशांनी जाळी भरून ओढायची, हे त्यांचं रोजचंच काम. महादेवची होडी नेहमीसारखी वाऱ्याच्या मदतीनं sir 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 पुढे निघाली. त्याचं नशीबही जोरावर होतं. जाळ्यात मासे भरपूर गावत होते.
पण मग हळूहळू वारा फिरला. लाटा उंच उफाळू लागल्या. ती वादळाची पूर्वचिन्ह होती. महादेवाचे सोबती घाईनं किनाऱ्याकडे निघाले. त्यांनी महादेवालाही हाकारलं, पण माशांनी होडी भरून न्यायची या एकाच विचारानं तो झपाटला होता. परत फिरू, पण अजून थोडं थांबू, अजून एकदा जाळं फेकू.
बघता बघता वाऱ्याचा जोर वाढला. लाटा आणखी उंच उसळल्या, उंच आणखी उंच, प्रचंड लाटा, विक्राळ लाटा चालली. महादेवाची होडी हेलपटत चालली. बुडाली होडी, बुडाली, महादेवाची होडी बुडाली.
समुद्र किनाऱ्यावर एकच कालवा चालला होता. जीव मुठीत धरून, प्राण डोळ्यात आणून माणसं समुद्राकडे बघत होती. त्या खवळलेल्या पाण्यातून कसंबसं एक एक होडकं किनाऱ्याला लागत होतं. नावाडी आपल्या मुला लेकरांकडे परतत होते. त्या गर्दीत भांबावलेली गिरिजा एकटी उभी होती. मनातल्या मनात गिरिजा आपल्या देवीला विनवत राहिली.
आजच Swamini Sarees Pune या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला भेट द्या, सबस्क्राईब करा आणि स्वामिनीशी कनेक्ट व्हा.
आई जगदंबे, माझा महादेव मला सुखरूप दिसू दे, भेटू दे. देवीचा धावा करत ती वाट पाहत राहिली. महादेव कुठं आहे, कुठं आहे?
गिरिजाचं वाट पाहणं संपलंच नाही. महादेवाला समुद्रानं गिळलं हेही तिला कळलं नाही. तिच्या वडिलांनी तिला आपल्या घरी परत आणलं. दुसरं लग्न कर म्हणून समजावलं, पण तिनं मानलं नाही. रोज ती समुद्रावर जाई आणि एक फुल लाटांवर टाकून म्हणे,
महादेवा, असशील तिथे सुखी राहा. एक दिवस काय झालं, कोळ्यांचा राजा समुद्रावर स्नानासाठी आला होता. गिरिजानं फेकलेलं फूल पाण्याखाली बुडी मारून वर येताना नेमकं राजाच्या डोक्यावर पडलं. त्यानं नवलानं पाहिलं तर समोर देखण्या गिरिजेनं डोळे मिटलेले आणि तिचे ओठ महादेवाचं नाव पुटपुटणारे. राजाला वाटलं,
कोण ही देवी? हिनं मला हा प्रसाद काय म्हणून दिला? हिला मी आवडलो आहे नक्की. राजा सरळ गिरिजेच्या घरी आला आणि तिच्या बापापाशी गिरिजाचा हात मागू लागला. प्रत्यक्ष राजादारी आलेला काय करावं बापाला कळेना. त्यानं गिरिजेला बोलावलं. ती म्हणाली,
एक महादेवच माझा नवरा, माझ्या मनात त्याच्याशिवाय दुसऱ्या कुणाला जागाच नाही. मला भलता आग्रह करू नका.
राजा निघून गेला. पण गिरिजेच्या वडिलांना भीती वाटत राहिली. याव शेवटी राजा आहे, राजा किती दिवस आणि कसा गप्प बसेल. तसं त्यांनी गिरिजेला म्हटलं आणि गिरिजा घरातून नाहीशीच झाली. कुठे गेली, कधी गेली, कुणाला काही कळलं सुद्धा नाही. पुन्हा पुन्हा त्या गावात ती दिसली नाही.
ती रानावनातून भटकत कारल्याच्या डोंगरावर पोचली. तिथेच राहिली. महादेवाच्या आठवणी काढताना एके दिवशी तिला वाटलं की आपला महादेव आज आपल्या समोर खरंच आलाय. ती त्याच्याकडे धावली. महादेवा, मला ने, मला घेऊन जा माझ्या राजा.
धावताना खाली पडलेला गिरिजेचा आवाज मुंबापुरीच्या राजानं ऐकला. तो योगायोग विलक्षण खरा. राजा शिकारीसाठी नेमका त्यावेळी तिथंच आलेला होता. आवाज ऐकून तो धावला. गिरिजेचे ओठ पुटपुटत होते.
राजा, महादेवा.
राजा म्हणाला, मी चुकलो गिरिजे, मला क्षमा कर. तू प्रेमाची देवी आहेस. आजपासून मी तुझी पूजा करत राहीन. राजानं तिचं मस्तक मांडीवर घेतलं आणि तिनं प्राण सोडला. मग राजानं त्याच ठिकाणी तिची सुंदर मूर्ती उभी केली. तिच्या पूजा अर्चेची व्यवस्था केली.
एकविरेच्या भक्तांमध्ये मुख्यतः कोळी असतात, ते का? याचं उत्तर देणारी ही ह. रा. पाटील यांनी सांगितलेली कथा तीन प्रेमी जीवांची कथा आहे. एकवीरा रेणुकेचं एक वेगळंच रूप दाखवणारी, मनाला चटका लावणारी.
आता पुढच्या शुक्रवारी आपण वज्रेश्वरी देवीचं दर्शन घेणार आहोत.
महाराष्ट्रातल्या विविध स्वामिनींचं श्रुतीदर्शन आम्ही आपल्याला घडवलं. ते कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा.
आमचा पत्ता आहे
Swamini, Vigiland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.
संकल्पना नावेद आणि जावेद शेख, संहिता डॉक्टर अरुणा ढेरे, निवेदन रवींद्र मंकणी, सुनेत्रा मंकणी, पार्श्वसंगीत चैतन्य अडकर, निर्मिती रोहन्स आय, निर्मिती व्यवस्था शेखर काळे, ध्वनी व्हायब्रेनिया the studio.
आपल्या साड्यांची महाराणी स्वामिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भारतभर विखुरलेल्या देवींच्या शक्तिपीठांचा महिमा सांगणारी मालिका स्वामिनी आदिशक्तीची अनंत रूपे आता यूट्यूबवर.
तू सखी तू प्रिया तू रूपा तू मोहिनी, स्वामिनी स्वामिनी स्वामिनी.
स्वामिनी अत्याधुनिक आणि पारंपरिक साड्यांचं विलोभनीय दालन. तुमची आवड जाणणारं, तुमचं सौंदर्य उजळवणारं स्वामिनी.
सौभाग्य सुंदर लेऊनी वसने उभी मन भावनी स्वामी.
Swamini, Vigiland building, Kumthekar road, Pune. साड्यांची महाराणी स्वामिनी.